एकादशी कोण होती? तिची दिव्य उत्पत्ती कशी झाली? आज आपण जाणून घेणार आहोत एकादशी देवीची अद्भुत कथा. एकादशी नेमकी कोण होती? ती कशी जन्मली? मुरासुराचा वध कसा झाला आणि एकादशीचे व्रत इतकं पवित्र का मानलं जातं? ही कथा तुमच्या मनाला भक्तीने भारून टाकेल. राक्षस मुरांचे आतंक. प्राचीन काळात त्रेतायुगात मूर नावाचा एक भयंकर राक्षस होता. त्याची शक्ती इतकी प्रचंड होती की देव, ऋषी आणि मानव सगळेच त्याच्या भीतीने त्रस्त झाले होते. तो देवांच्या लोकावर आक्रमण करून त्यांना त्रास देत असे. स्वर्गातील शांतता नष्ट झाली होती. देवाने एकत्र येऊन ठरवले, याचा अंत फक्त भगवान विष्णूच करू शकतात. देवांची विनवणी व विष्णूंचे युद्ध. देवांनी क्षीरसागरात जाऊन विष्णूंना विनंती केली. विष्णूंनी ती विनंती स्वीकारली आणि म्हणाले, अधर्माचं राज्य मी कधीच चालू देणार नाही. विष्णूंनी शंख, चक्र, गदा, पद्म हातात घेतले आणि मुरासुराशी भीषण युद्ध सुरू झाले. युद्ध अनेक दिवस चालले. त्या युद्धाने पृथ्वी, स्वर्ग, काळ स्वतः थरथरू लागला. पण मूर राक्षस अतिशय चतुर आणि मायावी होता. त्याचे हजारो रूपे, त्याचे असंख्य सैनिक यामुळे विष्णूंनाही थोडी विश्रांती घ्यावी लागली. बद्रीनाथातील गुहेत विश्रांती. विष्णूंनी बद्रीनाथाजवळील एका शांत गुहेत प्रवेश केला. शक्ती थोडी कमी झाल्याने त्यांनी डोळे मिटले आणि तेथे क्षणभर विश्रांती घेतली. पण मुराला वाटले की आता हाच योग्य वेळ आहे. मूर राक्षस तलवार घेऊन विष्णूंना ठार मारण्यासाठी त्या गुहेकडे धावत सुटला. दैवी तेजाचा उदय. एकादशी देवीचा जन्म. जसजसा मूर गुहेत प्रवेश करू लागला तशी एक अद्भुत घटना घडली. विष्णूंच्या शरीरातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर आला. त्या प्रकाशातून एक सुंदर तेजस्वी शस्त्रधारी देवी प्रकट झाली. तिचे तेज सूर्यापेक्षा अधिक होते. तिच्या चेहऱ्यावर शांतता, पण स्वरूपात शक्ती. हातात दिव्य शस्त्रे, डोळ्यात करुणा, पण राक्षसांसाठी भीषण क्रूरता. ती देवी म्हणजेच एकादशी.
मुराने तिला पाहून उपहासाने हसले, पण एकादशी देवीने गर्जना केली, धर्माचा शत्रू, आज तुझा अंत निश्चित आहे. त्यानंतर भीषण युद्ध झाले. शेवटी देवीने मुराचा वध केला आणि देवांना पुन्हा शांतता दिली. विष्णूंचा आशीर्वाद. विष्णू जागे झाले आणि त्यांनी त्या देवी स्त्रीचं तेज पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, तू कोण? देवी म्हणाली, प्रभू, मी तुमच्या शरीरातून उत्पन्न झाले. धर्माचे रक्षण करण्यासाठी मला निर्माण केले गेले. विष्णू आनंदित झाले आणि म्हणाले, तू आजपासून एकादशी म्हणून ओळखली जाशील. तुझ्या दिवशी जो उपवास करेल, जो नामस्मरण करेल, त्याचे सर्व पाप नष्ट होतील. त्याला माझे विशेष कृपाशीर्वाद मिळतील. आणि हा दिवस होता कार्तिक महिन्याचा शुक्ल पक्ष, 11वी तिथी. त्यामुळेच तिला नाव मिळाले एकादशी देवी. एकादशी व्रत का इतके पवित्र? विष्णूंनी तीन वर दिले. एक, उपवास करणाऱ्याचे पाप नष्ट होतील. दोन, मन शुद्ध होईल, चित्त शांत होईल. तीन, विष्णूंची कृपा आणि सद्बुद्धी प्राप्त होईल. म्हणून आजपर्यंत लाखो लोक भक्तिभावाने एकादशीचे व्रत पाळतात. उपसंहार. एकादशी म्हणजे फक्त उपवास नाही, ती धर्म, संयम आणि मनशुद्धीची देवी आहे. ज्याच्यावर एकादशी देवीची कृपा असते त्याचे जीवन शांत, सुखी आणि सात्विक होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.